सांघिक पहिलं षटक घेऊन आले ते रोशन, सामना करत होते आकाश काले. उत्तुंग सतरा चेंडू पाहूया आणि हा खणखणीत झणझणीत षटकार. पहिल्या चेंडूवरती चेंडू गेला सीमा रेषेपार सहा धावांसाठी. पहिल्या चेंडूवरती रोशनांना खणखणीत झणझणीत षटकार. आकाश काले. ओहो हो हो, सुंदर असं कमबॅक, सुंदर असं कमबॅक केलंय रोशन यांनी. आणि हा निर्धाव चेंडू, सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर अशी फलंदाजी. आणि हा डीच्या स्वरूपात एक धाव. हॅलो हॅलो, हा तू ठेव, थांब जरा. रोशनाचा फुल चेंडू, सामना करत आकाश काले. धावसंख्या होती सात. उत्तुंग सतरा चेंडू पुन्हा एकदा चेंडू गेलाय सीमारेषे पार सहा धावा. आकाशच्या बॅटमध्ये निघाला दुसरा षटकार. धावसंख्या सहानी बरोबर, धावसंख्या होती तेरा, तब्बल तेरा धावा कुठल्यात. सुंदर अशी फलंदाजी आकाश यांची. भैरी जोगेश्वरी सेवा संस्था Birmani मुंबई आयोजित रबल. रोशनाचा फुल चेंडू आणि हा पंचांचे दोन्ही हात समांतर, धाव मिळते अवांतर. धाव संख्येत दोन्ही भर, धाव संख्या ही पंधरा धावा. रोशनचा फुल चेंडू आणि हा निर्धाव चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी रोशन यांची. शेवटचा चेंडू शिल्लक, पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक रोशन यांचा. सामना करतील आकाश आणि हा पुन्हा एकदा आकाशच्या बॅट मधून निघायला खणखणीत झणझणीत षटकार. चेंडू सीमारेषे पार सहा धावा. धावसंख्या ही पहिल्या षटकातील धावसंख्या होती किती अरे एकवीस, twenty one, loss of zero wicket.
एकवीस धावा. पहिल्या षटकात धावसंख्या होती एकवीस धावा, बिनबाद एकवीस. सुंदर अशी फलंदाजी बोलता येईल ती आहेर संघाची. शंकर प्रमोद सांघिक पहिलं वय सॉरी सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं. शंकरच्या बॅटमधून आणि हा झेलबाद झाले आहेत. शंकर हे झेलबाद झालेले आहेत. सुंदर असं क्षेत्ररक्षण रोशन यांच्याकडून. पहिला धक्का शंकरच्या स्वरूपात पहिला धक्का लागतो तो अहिर संघाला. शंकरच्या स्वरूपात पहिला धक्का मिळतो अहिर संघाला. शंकरच्या जागा घेण्यासाठी आले ते बॅट्समन नेम मंगेश. धावसंख्या होती एकवीस. धावसंख्या स्थिर झाली. धावसंख्येत कोणताही बदल नाही. प्रमोद प्रमोदचा फुले चेंडू सामना करतील ते मंगेश. चार पाच पावलाचा रनअप प्रमोद यांचा. उत्तुंग सतरा चेंडूने हा चेंडू पुन्हा एकदा बघूया झेलबाज झालेत. मंगेश हे आल्या मा पावली माघारी परतत आहेत. मंगेशच्या स्वरूपात दुसरा धक्का अहिर संघाला. दोन बाद एकवीस. सुंदर अशी गोलंदाजी प्रमोद यांची. हॅट्रिक बॉल सुंदर अशी गोलंदाजी प्रमोद यांची. बॅक टू बॅक दोन धक्के दिले ते अहिर संघाला. आणि हा फुले चेंडू हॅट्रिक चेंडू असेल प्रमोद यांचा. पाहूया या सामन्यातील पहिली हॅट्रिक घेतात का? आजच्या दिवसातील पहिली हॅट्रिक प्रमोद हे घेतात का बघूया. धावसंख्या एकवीस. धावसंख्येत सध्या कोणताही बदल नाही. सुंदर अशी गोलंदाजी करत प्रमोद हे पूर्णपणे त्यांनी फलंदाजांना जखडून ठेवले. आणि हा हॅट्रिक चेंडू प्रमोद यांचा हॅट्रिक चेंडू सामना करतील ते प्रदीप.
Hat-trick ball Pramod to Pradeep आणि हा हॅट्रिक चान्स हुकलेला आहे. निर्धाव चेंडू, सुंदर अशी गोलंदाजी, निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या स्थिर, धावसंख्या होते फक्त आणि फक्त एकवीस धावा. सेमीफायनलचा सामना चालू आहे. पुढे चेंडू प्रमोद यांचा सामना करतो प्रदीप आणि हा उत्तुंग सतरा चेंडू पाहूया. क्षेत्ररक्षक झेल खेळतो, हा झेल धरतीला दान केलाय. हा झेल धरतीला दान केलाय. काही असं गचाळ क्षेत्ररक्षण बोलता येईल. सुंदर अशी गोलंदाजी करतायत प्रमोद, परंतु त्यांना तेवढीशी क्षेत्ररक्षण काय साथ मिळत नाही. सुंदर अशी गोलंदाजी. आता आले ते आकाश. पाहूया आकाश काय आपल्या आकाशच्या बॅटमधून काय षटकार चौकार करतात का. आणि हा एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, परंतु एका धावेवर हे समाधान. धाव संख्या होती चोवीस, तेवीस, सॉरी तेवीस, तेवीस.
एकच काढला, एकच काढला त्यांची स्ट्राईक एकच.
धाव संख्या होती तेवीस.
किती झाली बॉल?
दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक. प्रमोद यांचा सामना करतील ते प्रदीप. धाव संख्या होती तेवीस, लॉस ऑफ टू विकेट. ओ हो हो, सुंदर अशी गोलंदाजी आणि हा फलंदाज बाद. प्रदीपच्या स्वरूपात तिसरा धक्का अहिर संघाला. सुंदर अशी गोलंदाजी प्रमोद यांची, त्यांनी ओव्हर हॅट्रिक घेतलेली आहे. फक्त दोन धावा खर्च करून तीन विकेट घेतल्यात प्रमोद यांनी. फक्त आणि फक्त दोन धावा खर्च करून तीन विकेटचं पतन केले प्रमोद यांनी. सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर असं कमबॅक केले. सॉरी मनोज मोरे, तीन गडी बाद केलेत. शेवटचा षटक घेऊन आले ते बॉलर नेम साई. साई सांघिक तिसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले ते साई. सामना करेल आकाश. एक स्फोटक असे फलंदाज आकाश काळे, विस्फोटक फलंदाज. आणि हा ऑफ साईड त्याला चेंडू पाहुणे हा खणखणे झणझणे षटकार. आकाशच्या बॅट मधून निघाला चौथा षटकार. सुंदर अशी फलंदाजी. धावसंख्या होती
एकोणतीस ना किती आहे?
एकोणतीस, तीन बाद एकोणतीस. अहिर संघाची धावसंख्या होती तीन बाद एकोणतीस. साई यांचा फुले चेंडू, सामना करतील आकाश आणि पुन्हा एकदा फुल टच चेंडूला बाहेर पडता रस्ता दाखवलाय. खणखणीत झणझणीत षटकार, पाचवा षटकार आलाय आकाशच्या बॅटमधून. धावसंख्या सहा आणि भरपडे धावसंख्या थर्टी फाय, पस्तीस धावा. धावसंख्या होती पस्तीस. सुंदर अशी फलंदाजी आकाश यांची. त्यांनी आतापर्यंत पाच षटकार मारून तीस धावा या कुठलेल्या आहेत. साई यांचा पुढील चेंडू, सामना करतील आकाश. पुन्हा एकदा खणखणीत झणझणीत षटकार, सहावा षटकार आकाशच्या बॅटमधून निघाला हा सहावा षटकार. सुंदर अशी फलंदाजी आकाश यांची. तीन चेंडू तीन षटकार. पाहूया सहा चेंडूमध्ये सहा षटकार मारतात का आकाश हे. पुढील चेंडू साई यांचा, आकाशाना पाहूया पुढील चेंडू काय होतंय ते, षटकार चौकार का विकेट. पुन्हा एकदा ऑफ साईड चेंडू हा पुन्हा चार चेंडू चार षटकार. सुंदर अशी फलंदाजी आकाश यांची, चार चेंडू चार षटकार. आकाश हे वैयक्तिक चव्वेचाळीस धावावर खेळत आहेत. आकाश हे वैयक्तिक चव्वेचाळीस या धावसंख्येवर खेळत आहेत. संख्याची धावसंख्या झाली ती सत्तेचाळीस. ओ हो हो हो, डीच्या स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या अठ्ठेचाळीस, फोर्टी एट. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक साई यांचा. आकाशाना हाफ सेंचुरीसाठी फक्त आणि फक्त पाच धावांची आवश्यकता. पाहूया चेंडूवरती काय होतं. आणि हा खणखणीत झणझणीत षटकार आणि आकाशांच्या हाफ सेंचुरी पूर्ण झालेली आहे.
किती बॉल किती बॉल
तेरा बॉल पन्नास. सुंदर अशी फलंदाजी आकाशाची. तेरा बॉल मध्ये त्यांनी पन्नास धावा कुटलेल्या आहेत. एकावन्न धावा, सॉरी एकावन्न धावा.
किती वेळ झालं स्कोर झाला?
चोपन्न पंचावन्न धावांची आवश्यकता असेल ती
कोणाची मॅच?
दाबे मोहन संघाला येणारे अठरा चेंडूमध्ये पंचावन्न धावांची आवश्यकता असेल ती जिंकण्यासाठी. सॉरी दाबे दाभेकर, दाबे दाभेकर संघाला जिंकण्यासाठी येणारे अठरा चेंडू धावा पाहिजे त्या पंचावन्न. बहिरी जोगेश्वरी सेवा संस्था Birmani मुंबई आयोजित भव्य दिव्य अशा रबल रबल रबर.
येणारे अठरा चेंडू धावा पाहिजे त्या
पंचावन्न रे.
पंचावन्न. दाभे दाभेकर संघाला जिंकण्यासाठी येणाऱ्या अठरा चेंडूमध्ये धावा पाहिजे त्या फक्त आणि फक्त पंचावन्न धावा. फटाफट चालू करा जरा, आपला टाइम कमी आहे, टाइमपास थोडा करू नका. तुम्हाला पण लांब जायचं आहे, आम्हाला पण लांब जायचं आहे. मन्या मारतो ताडला जायचं आहे. पंचांनी सामना लवकरात लवकर चालू करावा. तुम्हाला पण जायचं आहे, आम्हाला पण जायचं आहे, आम्हाला पण दहीहंडीची प्रॅक्टिस करायला जायचं आहे. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झालेले आहे अक्षय आणि रोशन. बॉलिंग मार्कली सज्ज आहेत ते बॉलर नेम
गणेश.
गणेश सांघिक. पहिलं वैयक्तिक पहिले षटक घेऊन आले ते गणेश, सामना करतील ते अक्षय. गणेशचा पहिला चेंडू आणि ऑफ साईडच्या क्षेत्रात चेंडू पाहूया. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दोन धावा पूर्ण केलेत. स्ट्राईक आहे रोशन. गणेशचा फुल चेंडू, सामना करतील रोशन. सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर अशी फलंदाजी, उत्तम कसा चेंडू पाहूया. क्षेत्ररक्षक झेल केली आणि हा झेल पाहूया आणि हा छोटासा बच्चा झेल धरतीला दान करतोय. रोशन जीवदान मिळते. सुंदर अशी फलंदाजी, सुंदर अशी गोलंदाजी. धाव संख्येत एक निभर धाव संख्या होती चार.
आणि हा निर्धाव चेंडू रोशनला का नाही समजला चेंडू. इथे निर्धाव चेंडूची सांगता होते. सुंदर असं वातावरण, हिरवं हिरवंगार नवी मुंबईचं वातावरण. गणेशचा फुल चेंडू आणि हा पाहूया झेल होतो का. विकेटचं पतन होते. रोशनच्या स्वरूपात पहिला धक्का मिळत होतो दाबे दाभेकर संघाला. सुंदर अशी गोलंदाजी गणेश यांची. प्रमोद रोशनची जागा झाली प्रमोद. सुंदर अशी गणेशांची गोलंदाजी. त्यांनी पूर्णपणे फलंदाजाला जखडून ठेवले गणेशांनी. कोणतेही मोठे फटके येत नाहीत, बॅटचा आणि बॉलचा काही संपर्कच होत नाही. सुंदर अशी गोलंदाजी पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते. काही न समजला चेंडू प्रमोद यांना, काही न समजला चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी. फक्त आणि फक्त आतापर्यंत चार धावा खर्च केल्यात गणेशानी. गणेशचा फुल चेंडू सामना प्रमोद आणि पुन्हा एकदा सेम टप्पा. एका षटकात धावसंख्या होती फक्त आणि फक्त चार धावा. दाबे दाभेकर संघाची धावसंख्या होते चार. पहिल्या षटकात धावसंख्या होते फक्त आणि फक्त चार धावा. आकाश सांघिक दुसऱ्या वेळेत पहिले षटक घेऊन होते आकाश. आकाश काले
मॅन फ्रॉम
अहिर, अहिर गावचा खेळाडू आकाश सांघिक दुसऱ्या वैयक्तिक पहिले षटक घेऊन आले ते आकाश. सामना करतील ते अक्षय. पाहूया अक्षयच्या बॅटमधून काही चौकार षटकारांची आतषबाजी होते का. जर आपला हा सामना जिंकायचा असेल तर आपल्याला षटकार चौकार हे मारावेच लागतील. ओ हो हो हो, निर्धाव चेंडू. अक्षयला काही न समजला चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी आकाशांची. धाव संख्या चार वरती स्थिर आहे. धाव संख्येत कोणताही बदल नाही. सुंदर अशी गोलंदाजी बोलता ती अहिर संघाची. पुन्हा एकदा ऑफ साईडच्या चेंडू पाहूया एकदा पूर्ण दुसऱ्या धावाचा प्रयत्न करत का, परंतु एका धावेवरती समाधान मानले. धाव संख्या होती पाच धावा.
सुंदर अशी गोलंदाजी आकाशांची. आकाशचा फुल चेंडू पाहूया. पुन्हा एकदा डॉट चेंडू. धावसंख्या होते ती फक्त आणि फक्त पाच धावा. दुसरं षटक प्रगतीपथावर, काही चेंडू शिल्लक. आकाशचा फुल चेंडू आणि हा वाईट चेंडू. पंचांचे दोन्ही हात समांतर. धाव मिळते अवांतर. धावसंख्येत एक निवर. धावसंख्या होती ती सहा धावा. अक्काचा फुल चेंडू आणि पुन्हा एकदा डीच्या स्वरूपात एक धाव. सिंगल डबलनी काही होणार नाही. जर हा सामना दाबे दाभेकर संघाला जिंकायचा असेल तर आपल्याला सिंगल डबलनी काही होणार नाही. इथे आपल्याला षटकार चौकार मारावे लागतील. पूर्णपणे दाबे दाभेकर संघात जखडून ठेवले ते अहिर संघाने. कोणतेही मोठे शॉट त्यांना मारून देत नाहीत. सिंगल डबलनी काही होणार नाही. अक्काचा फुल चेंडू आणि हा वाईट चेंडू. पुन्हा एकदा वाईट चेंडू. अक्काचा फुल चेंडू. सामना करते प्रमोद. उत्तुंग सतत चेंडू पाहूया झेल होते आणि हा षटकार, पहिला षटकार. खणखणीत झणझणीत षटकार प्रमोदच्या बॅटमधून निघाला पहिला षटकार. धाव संख्या होती चौदा. शेवटचा चेंडू शिल्लक. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक. आकाशांचा सामना करते ते पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा षटकार. येणारे सहा चेंडू धावा पाहिजे त्या पस्तीस. येणारे सहा चेंडू धावा पाहिजे त्या पस्तीस. शेवटच्या चेंडूवर काही सांगू शकत नाही. जर तरला काय व्हॅल्यू नाही ते. शेवटी ती क्रिकेटची मॅच आहे, काही होऊ शकतं. सुंदर अशी गोलंदाजी. आकाशाने चार चेंडू सुरेख हाताळले होते, परंतु शेवटच्या दोन चेंडूवरती बॅक टू बॅक दोन षटकार खाल्ले त्यांनी.
बॉलर नेम प्रदीप. सांघिक तिसरं वैयक्तिक पहिले षटक घेऊन ते प्रदीप सामना करतील अक्षय. पाहूया अक्षयच्या बॅटमधून काय सहा चेंडूमध्ये सहा षटकार येतात का? येणारे सहा चेंडू धावा पाहिजे त्या पस्तीस. हर चेंडूवर षटकारची आवश्यकता असेल ती दाबे दाभेकर संघाला. वाईट चेंडू, पंचांचे दोन्ही हात समांतर, धाव मिळते अवांतर. वाईटच्या स्वरूपात एक धाव. धाव संख्येत एक नंबर, धाव संख्या होती ट्वेंटी वन, एकवीस धावा. प्रदीपचा फुले चेंडू सामना करेल आकाश. पाहूया आकाशच्या बॅटमधून काय, आणि हा निर्धाव चेंडू. सुंदर असं कमबॅक केलंय प्रदीप यांनी. पहिला चेंडू वाईट, दुसऱ्या चेंडूवरती निर्धाव चेंडू फेकलाय. सुंदर अशी गोलंदाजी बोलता येईल ती प्रदीप यांची. प्रदीपचा फुल चेंडू पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा चेंडू निर्धाव. येणारे चार चेंडू धावा पाहिजेत त्या चौतीस दाबे <clears throat> दाभेकर संघाला जिंकण्यासाठी. येणाऱ्या चार चेंडू धावा पाहिजे त्या चौतीस. प्रदीपचा फुल चेंडू सामना करेल आकाश. उत्तुंग सतरा चेंडू पाहूया क्षेत्ररक्षक झेल करेल, आज झेल होते का? पुन्हा एकदा झेल हा धरतीला दान केलाय. काही फरक पडत नाही. जवळजवळ ऐंशी टक्के सामना हा अहिर संघाने जिंकला जमाय. फक्त काही औपचारिकता बाकी आहे सामन्यातली. पूर्णपणे सामना अहिर संघाच्या साईडने झुकलेला आहे. प्रदीपाचा फुले चेंडू सामना करतील ते प्रदीप. वाईट चेंडू, पुन्हा एकदा वाईट चेंडू, पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही समांतर. निर्धाव चेंडू आणि हा जवळजवळ सामना हा अहिर संघाने जिंकलेला आहे. येणारे दोन चेंडू धावा पाहिजेत त्या बत्तीस. उत्तुंग सतरा चेंडू पाहूया आणि हा या चेंडूवरती कोणती धाव मिळाली नाही.
शेवटचा चेंडू शिल्लक. येणारा एक चेंडू धावा पाहिजे बत्तीस. जिंकण्यासाठी येणाऱ्या एकाच चेंडूवरती धावा पाहिजे फक्त आणि फक्त बत्तीस. आणि हा सामना सॉरी वाईट चेंडू. येणारा एक चेंडू धावा पाहिजे एकतीस. दाबे दाभेकर संघाला येणाऱ्या एका चेंडूवर धावा पाहिजे एकतीस. आणि हा सामना अहिर संघाने जिंकलाय आणि आपला फायनलमध्ये प्रवेश हा निश्चित केलाय अहिर संघाने. अभिनंदन दोन्ही संघांचं.